सर्वच नामवंत कंपन्यांचे मोबाईल आणि टीव्ही माफक दरात मिळण्याचं gadhinglaj मधील एकमेव ठिकाण म्हणजेच न्यू वसुंधरा कम्युनिकेशन. ST stand पासून हाकेच्या अंतरावर असणारं भव्य वातानुकूलित दालन. सर्व प्रकारच्या फायनान्सची आणि तुमच्या सोयीनुसार EMI ची सोय. निव्वळ विक्री नव्हे तर विक्री पश्चात सेवा आणि दुरुस्तीही एकाच छताखाली. एक वेळ न्यू वसुंधरा कम्युनिकेशनला अवश्य भेट द्या.
राज्याचे वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये आणि कारखान्याचे चेअरमन भाई पताडे यांच्या हस्ते आज अप्पासाहेब नलवडे सहकारी साखर कारखान्याच्या 46व्या गळीत हंगामाचा शुभारंभ झालेला आहे. आणि यावेळी सभासद आणि संचालकांना मार्गदर्शन करताना चेअरमन भाई पताडे यांनी कामगारांना 10% पगार वाढ झाल्याची घोषणा केलेली आहे आज कामगारांच्यासाठी. तर काही वर्षापूर्वी पगार मिळावा म्हणून या कामगारांना आंदोलन करावं लागत होतं आणि आता आज आपण पाहिलं की आज स्वतः संचालक मंडळ चेअरमन व्हाईस चेअरमन यांनी निर्णय घेतला आहे. 10% पगार वाढ ही झालेली आहे. कामगार नेते विजय रेडेकर आहेत आपल्यासोबत. संचालक बॉडीने हा निर्णय घेतलेला आहे, 10% पगार वाढ झालेली आहे. कसं कामगारांना वाटत आहे आणि हा निर्णय समाधानकारक आहे का कामगारांसाठी?
अप्पासाहेब gadhinglaj सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन, व्हाईस चेअरमन व संचालक मंडळ यांनी आज गळीत हंगामाच्या निमित्तानं 10% पगाराची वाढ दिली असं या महिन्यापासून जाहीर केलं. त्याबद्दल सर्व कामगारांच्या वतीनं मी त्यांचं आभार मानतो आणि कामगारांनी अतिशय चांगल्या पद्धतीचा उत्साह आहे आणि वेळेत कारखाना आपण चालू करू एवढे मी आव्हान देतो.
काही वर्षापूर्वी अशी कारखान्याची परिस्थिती होती की पगार मिळावेत, फरक मिळावा, जुने थकीत पगार मिळावेत यासाठी आंदोलन करत होता. आता गेल्या काही वर्षापासून म्हणजे एक 2-3 वर्षापासून जसं मुश्रीफ साहेबांचं तुम्हाला सहकार्य मिळते, कारखान्यामध्ये बदल होत आहेत, तुमचे पगार व्यवस्थित होत आहेत आणि आज चक्क तुमची ही पगार वाढ झाली. गेल्या 4-5 वर्षाचा कारभार कसा वाटतोय आणि कामगारांच्या मध्ये उत्साह आहे का आणि यंदाच्या गळीत हंगामाच्या बाबतीत आपलं कामगारांचं काय नियोजन झालं?
यावर्षी आपण सर्व कामगारांनी मिळून सगळ्यांनी मिळून ठरवलेलं आहे की यावर्षीचा गळीत हंगाम चांगल्या पद्धतीनं पार पाडून द्यायचा, कुठलाही त्याच्यात अडथळा येऊ नये अशा पद्धतीनं ठरलेलं आहे.
आणि गळीत हंगाम 4 लाख होईल अशी अपेक्षा आमची आहे. आणि मशिनरींचं काम अतिशय चांगल्या पद्धतीनं झालेलं आहे. तर महिन्याच्या महिन्याला पगार चालू आहे आणि त्यामुळं कामगारांनी आता काय समाधानकारक कामगार आपले सगळे आहेत, काय अडचण नाही आहे तशी.
खऱ्या अर्थी गळीत हंगाम हा चालवतो कामगार, तर आतल्या ज्या मशिनरी आहेत किंवा इक्विपमेंट आहेत किंवा बाकीच्या ज्या काही गोष्टी आहेत त्या कशा पद्धतीनं तुम्ही मेंटेनन्स केलेला आहे, कशा पद्धतीने कारखाना सज्ज आहे हा गळीत हंगामासाठी?
गेल्या वेळेला 2800 प्रमाणे गळीत हंगाम व्हायचं, पण आता ह्या वेळेला 3200 ते 3500च्या दरम्यान होईल अशा पद्धतीनं आत मशिनरीची मेंटेनन्स केलेलं आहे, आधुनिकीकरण केलेलं आहे.
आपल्यासोबत जनरल सेक्रेटरी आहेत मेंडुले साहेब. हा जो निर्णय आहे खरंच कामगारांच्यासाठी दिलासा देणारा आहे, पण हा निर्णय कधीपर्यंत अंमलात येऊ शकतो, कशा पद्धतीने कारखान्यामार्फत ही सगळी प्रोसेस चालू आहे?
हा निर्णय मुश्रीफ साहेबांच्यामुळं झालेला आहे आणि ह्या महिन्यापासूनच ते लागू केलं जाईल आणि पाठीमचा फरक आम्ही घेणारच. पाठीमचा जो काय फरक असेल तो आपण घेणारच. त्यांनी कशा पद्धतीने द्यावं हे संचालक मंडळ ठरवेल, पण पाठीमचा फरक हा द्यावाच लागणार आहे.
निवडणुकीच्या वेळी दिलेले काही आश्वासन होती, यामध्ये देखील हे देखील आश्वासन मुश्रीफ साहेबांच्या नेतृत्वात घेतलेलं होतं. हा निर्णय तुम्ही मार्गी लावताय किंवा आश्वासन दिलेलं पूर्ण करताय, कसं वाटतंय तुम्हाला?
नाही, ह्या निर्णय हे मुश्रीफ साहेबांच्या मुळेच झालेला आहे, दुसरं कुणाची ताकद नाही एवढं हे धाडस करायचं. नाहीतर आम्हाला एक वेळ पगार मिळत नव्हता. आता पगार मिळून आमचा फंड महिन्याच्या महिन्याला जायला आहे आणि प्रत्येक 10 तारखेला आमचा पगार होतो आणि कामगार सगळे समाधान आहेत. 3,500-4,000 ह्या वर्षी क्रशिंग होईल, 4 लाखापर्यंत टोटल.
गळीत हंगामाला शुभारंभ झालेला आहे. या कारखान्याच्या भोवतालीच खूप सारा ऊस असतो, त्यानंतर तालुका gadhinglaj तालुक्यातून, ajara तालुक्यातून आणि काही कर्नाटकातून ऊस येतो. या सभासदांना काय आवाहन करताय?
सभासदांनी आपला सर्व ऊस आपल्या कारखान्याला पाठवावा, जास्तीत जास्त करून सगळ्यांनी सहकार्य करावं हे आम्ही आवाहन करेन.
तर आपण पाहिलं की gadhinglaj तालुक्यातील शेतकऱ्यांची आर्थिक वाहिनी म्हणून ओळखले जाणाऱ्या या आप्पासाहेब नलवडे सहकारी साखर कारखान्याच्या या कामगारांचा पगारवाढ हा 10% वाढवलेला आहे. कामगारांच्या मध्ये उत्साह दिसत आहे. 3,500 ते 4,000 क्रेशिंग होईल. एकूण 4 लाख टन कळपाचं उद्दिष्ट ठेवून आता हे कामगार या गळीत हंगामाला पुढे जात आहेत, सज्ज झालेले आहेत. गेल्या 2-3 महिन्यापासून आपण पाहतो हे कामगार गळीत हंगाम हा यंदाचा सुरळीत होण्यासाठी झटत आहेत. कारखान्यातील आतील जो मेंटेनन्स आहे तो उत्तमरित्या करत आहेत, आधुनिकीकरण करत आहेत आणि आज आपण पाहिलं की कारखान्याच्या संचालक बॉडीने हा मोठा निर्णय घेतलेला आहे, त्यांना दिलासा दिलेला आहे आणि एकेकाळी यांना पगारासाठी थांबावं लागायचं किंवा आंदोलन करावं लागत होती, पण आता दर महिन्याला 10 तारखेला हा पगार होतो आणि त्यातच ही पगारवाढ झाल्यामुळे कामगारांच्या मध्ये आनंदाचं वातावरण आहे आणि जे संचालक मंडळाने जे उद्दिष्ट घेतलेलं आहे ते पूर्ण करण्याच्या दृष्टीने कामगार प्रयत्न करतील असा आत्मविश्वास आज या गळीत हंगाम शुभारंभानंतर लाईव्ह टुडे मराठीच्या माध्यमातून बोलताना कामगार नेते विजय रेडेकर आणि जनरल सेक्रेटरी मेंडुले यांनी केलेला आहे. गडहिंग्लजहून लाईव्ह टुडे मराठीसाठी nitin more.